नमस्कार, ujjashealthykitchen या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी साजूक तूप कसे तयार करायचे. तूप तयार करताना साय कशा पद्धतीने आपण काढायचे आहे आणि त्याचं लोणी कसं तयार करायचं हे संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून दिलेली आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर इथं आपण सुरुवातीला घेतलेलं आहे अगदी कडकडीत असं तापून घेतलेलं आहे दूध आणि हे दूध आहे ना रात्रभर आपण फ्रीजमध्ये ठेवलं ना की या पद्धतीने अगदी छान अशी जाडसर अशी साय येते. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला साय साठवायची आहे त्या भांड्यामध्ये ना आपल्याला सुरुवातीला ही साय काढून घ्यायची आहे आणि पहिल्याच दिवशी आहे ना ह्या साईला आहे ना आपल्याला विरजण लावून घ्यायचं आहे. म्हणजे आहे ना आपलं जे लोणी किंवा तूप आहे ना ते अगदी छान असं तयार होतं किंवा तूपसुद्धा भरपूर निघतं. तर आता ही संपूर्ण साय काढून झाल्यानंतर याच्यामध्ये आहे ना आपल्याला घरी तयार केलेलं दही जे असतं ना ते घ्यायचं आहे. आपलं विकतचं जे दही मिळतं पॅकेटचं रेडीमेड ते घ्यायचं नाही आहे. घरच्या घरी तयार केलेलं दही इथं मी 2 चमचे दही घेतलेलं आहे आणि हे दही आहे ते अगदी छान असं आपल्याला ना या संपूर्ण साईमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं फेटून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपल्याला दररोज जेव्हा आपण साय काढणार ना तर याच पद्धतीने आपल्याला साय काढल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे संपूर्ण जे आपलं जे मिश्रण आहे ते. आता इथं 10 ते 12 दिवस आहे ना मी याच पद्धतीने साय जी आहे ती छान अशी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता लोणी तयार करण्यासाठी आहे ना इथं आपल्याला हा बाउल आहे छोटा पडणार आहे, त्याच्यामुळे ना एक मोठं भांडं घ्यायचं आहे. आपण कुठलंही भांडं घेऊ शकता तुम्ही. इथे आहे ना मी मोठ्या साईजचा असा जग घेतलेला आहे आणि आता संपूर्ण साय याच्यामध्ये ना ट्रान्सफर करून घ्यायची आहे, आपल्याला काढून घ्यायची आहे. तर आज आपण आहे ना लोणी तयार करताना बिलकुल मिक्सरचा किंवा मग हँड मिक्सरचा वापर करणार नाही आहोत. अगदी पारंपरिक पद्धतीने रवीच्या सहाय्याने ना आज आपण लोणी तयार करून घेणार आहोत. तर रवीचा वापर करण्याच्या आधी ना या पद्धतीने रवी आपण ओली करून घ्यायची आहे, म्हणजे जे लोणी आहे ना ते अगदी चिटकून बसत नाही रवीला. तर सगळ्यात शेवटी तुम्ही पहा अगदी छान या पद्धतीने जर रवी अशी छान पद्धतीने ओली करून घेतली ना तर अगदी छान असं आपलं जे तूप आहे ते बिलकुल चिकटत नाही किंवा लोणी आहे ते अजिबात चिकटत नाही रवीला. तर आता सुरुवातीला आहे ना आपण 10 मिनिटांसाठी आहे ना हे संपूर्ण मिश्रण आपल्याला अगदी छान असं फेटून घ्यायचं आहे रवीच्या सहाय्याने. तर इथं पाहू शकता 10 मिनिट आपण फेटून झाल्यानंतरच आपल्याला आहे ना याच्यामध्ये थंड पाण्याचा वापर करायचा आहे. म्हणजे अगदी माठातलं किंवा फ्रीजमधलं जे थंड पाणी असतं ना तर ते आपल्याला 1 तांब्या किंवा 1 ते 1.5 तांब्या पाणी आपण इथं ओतून घेणार आहोत. आणि पाणी ओतल्यानंतर सुद्धा आपल्याला आहे ना 10 मिनिटांसाठी फेटून घ्यायचं आहे. आता लोणी तयार जेव्हा होत येतं ना त्याच्यानंतर आपल्याला आहे ना बर्फाचे तुकडे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत 4 ते 5. इथं पाहू शकता अगदी छान असं आपलं जे लोणी आहे ना हे तयार व्हायला सुरुवात झालेली आहे आणि या पद्धतीने रवीमध्ये घेतलं ना तर अगदी छान असं याच्यामध्ये लोणी तयार होते हे आपल्याला लगेच कळतं. आता लोणी तयार झाल्यानंतर आहे ना आपल्याला या पद्धतीने पुन्हा 5 ते 7 मिनिटांसाठी आहे ना घुसळून घ्यायचं आहे हे संपूर्ण मिश्रण.
म्हणजे काय होतं ना की अगदी आपोआप अगदी छान असा आपला लोण्याचा जो गोळा आहे ना तो तयार व्हायला सुरुवात होते. इथं पाहू शकता छान आपण लोणी तयार करून घेतलेलं आहे आणि आता आपण हे लोणी आहे ना ते अगदी छान असं पूर्ण दोन्ही हातांमध्ये आपण छान असं व्यवस्थित घेऊन हे लोणी काढून घेणार आहोत. तर इथं आहे ना आपलं संपूर्ण लोणी आहे ना ते तयार होण्यासाठी मला इथं 20 ते 25 मिनिटांचा वेळ लागलेला आहे. आपली जी साय होती तिचं प्रमाण थोडं जास्त होतं ना, त्याच्यामुळे वेळही त्याच्या प्रमाणात थोडा जास्त लागू शकतो. इथं लोणी तयार झालेलं आहे आणि आता हे लोणी आहे ना आपल्याला 2 पाण्यांनी धुवून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित असं आहे ना आपल्याला 2 पाण्यांनी अगदी छान स्वच्छ असं लोणी आहे ना धुवून घ्यायचं आहे. याच्यामुळं काय होतं ना तूप तयार करताना आहे ना बेरी पण जास्त निघत नाही आणि जास्त फेस पण येत नाही तुपाला. त्याच्यामुळे आहे ना अगदी स्वच्छ असं पाणी जोपर्यंत निघत नाही ना ह्या लोणीमधून तोपर्यंत आहे ना आपल्याला 1 ते 2 किंवा 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. इथं मी 2 पाण्याने धुतलेलं आहे. अगदी छान असं आपलं लोणी जे आहे ना ते तयार झालेलं आहे, पाहू शकता. आता लोणी तयार केल्यानंतर जे ताक शिल्लक राहतं ना तर ते ताकाची आपण कढीसुद्धा तयार करू शकतो. खूप छान कढी तयार होते. पण जर हे ताक जर आपलं साय जे आहे ती जास्त दिवसांची जर साय साचवलेली असेल ना तर ते ताकामधून ना आंबूस वास येतो आणि ते ताक ना खाण्यासाठी सुद्धा अतिशय म्हणजे चविष्ट लागत नाही. त्याच्यामुळे ना अशा वेळेस आपण ते ताक वापरायचं नाही आहे. आता आपण आहे ना संपूर्ण लोणी जे आहे ते छान असं धुवून घेतलेलं आहे. इथं एवढ्या प्रमाणात आहे ना ताक निघालेलं आहे. आता हे लोणी आहे ना अगदी छान असं आपल्याला आहे ना आता छान कडवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आहे ना सुरुवातीला गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढई थोडी मोठी घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे तुमचं ज्या प्रमाणात लोणी असेल ना त्या प्रमाणात कढई घ्यायची आहे. आणि कढई घेताना थोडी मोठी जर घेतली ना तर हे जे तूप आहे तूप तयार होताना आहे ना तुपाला फेस येतो, त्याच्यामुळे आहे ना ते कधी कधी ओतूसुद्धा जाऊ शकतं. त्याच्यामुळे कढई किंवा कुठलंही भांडं घेताना थोडं मोठं भांडं घ्यायचं आहे तूप तयार करायला. आता कढईमध्ये लोणी टाकल्यानंतर गॅसची आच आहे ना 1 ते 2 मिनिटांसाठी आपल्याला आहे ना फुल ठेवायचे आहे. याच्यामुळं काय होतं अगदी छान असं आपलं लोणी पटकन वितळलं जातं आणि जसं लोणी वितळेल ना त्याच्यानंतर आपल्याला गॅसची आच अगदी लो करायचे आहे, मध्यम टू लो ठेवायचे आहे. आता तूप तयार करण्यासाठी अगदी छान असं लो हीटवर आहे ना आपण जे गॅसची आच आहे ती ठेवलेली होती. अगदी छान असं तूप इथं आहे ना तयार झालेलं आहे. संपूर्ण तूप तयार होण्यासाठी आहे ना इथं 12 मिनिटांचा वेळ लागलेला आहे. 10 ते 12 मिनिटांचा वेळ लागू शकतो. इथं पाहू शकता एवढी बेरी निघालेली आहे. ही बेरीमध्ये आहे ना साखर टाकून सुद्धा अगदी छान लागते खाण्यासाठी. पाहू शकता अगदी छान आहे ना आपलं घरच्या घरी आपण लोणी तयार करून आहे ना छान असं तूप तयार केलेलं आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने आहे ना घरच्या घरी आपण तूप कसं तयार करायचं हे आज आपण पाहिलेलं आहे. अगदी रवीच्या सहाय्याने घुसळून या पद्धतीने जे तूप तयार करतो ना याच्यामध्ये खरंच अतिशय आरोग्यदायी असे गुणधर्म उतरतात आणि याचे ना शरीरासाठी फायदेसुद्धा खूप असतात. विकतचं तूप आपण बाजारामधून मिळतं ते आणतो आपण, पण आपण ते माहिती नसतं आपल्याला नक्की कुठल्या पद्धतीने तयार केलेलं असतं. तर घरच्या घरी आपण या पद्धतीने जर तूप तयार केलं ना, हे रोज एक चमचा जरी तूप खाल्लं ना हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असं आहे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच खमंग आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.